9 दिवस आम्हाला बाहेरचे जगाशी काही संबंध राहत नाही.
उभं नवरात्र केलं जातं.
झोप पूर्ण झाली नाही तरी आम्हाला असा थकवा आलाय किंवा असं काय आम्हाला वाटत नाही का.
आता जवळजवळ मला 28 ते 30 वर्ष झाली या उपवासामध्ये.
खंड कायम चालू राहावी ही आमची सर्वांची इच्छा राहणार आहे.
नमस्कार, मी सुयोग तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो goshti unplugged या चॅनलमध्ये. तर देशभरात मोठ्या उत्सवात आणि वेगवेगळ्या परंपरेनुसार नवरात्र उत्सव साजरा केला जातो. त्यातीलच एक अनोखी परंपरा जाणून घेण्यासाठी आपण आलो आहोत महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील एका छोट्याशा गावामध्ये. तसं तर सातारा जिल्ह्यातील वेगवेगळ्या गावांमध्ये ही परंपरा साजरी केली जाते. तर आज आपण आलो आहोत खानापूर गावामध्ये या परंपरेला अधिक जाणून घेण्यासाठी. महाराष्ट्रामध्ये नवरात्र उत्सव सगळीकडेच मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, पण अनोख्या परंपरेमुळे खानापूर गावाला एक वेगळी ओळख आहे. तर ती अनोखी परंपरा म्हणजे नक्की काय?
तसं महाराष्ट्राला एक अनोखी परंपरा आहे. नवरात्रामध्ये प्रत्येकजण आपापल्या देवीची असेल किंवा देवाची असेल ती उपासना आपण करत असतो. आमच्या गावचं वैशिष्ट्य असं किंवा एक महाराष्ट्रामध्ये एक 4-5 गावं आहेत, त्यांचं वैशिष्ट्य असं की त्या गावामध्ये उभं नवरात्र केलं जातं. म्हणजे घट बसल्यापासून घट उठेपर्यंत आम्ही उभं राहूनच आमचे सगळे काही दैनंदिन कार्यक्रम असतील किंवा देवाची सेवा असेल हे उभं राहूनच करतो. ह्यासाठी ही खानापूर असेल किंवा पांडे, असवली, किकवी ही गावं प्रसिद्ध आहेत. ह्या उपवासाला उभं नवरात्र असं म्हटलं जातं आणि जे हे उपवास करतात त्यांना नवरात्री आपण म्हणतो.
हा उपवास उभं राहून करण्यामागचा नेमका उद्देश काय आणि याच्या मागची परंपरा काय आहे?
उपवास करण्याची पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी आहे. आपण जर पुरातन काळात बघितलं, रामायण असेल किंवा महाभारत असेल, त्यावेळी थोडं शारीरिक कष्टदायक पद्धती होत्या साधनेच्या, पण कलियुगामध्ये आपल्याला नामसाधना हीच सांगितलेली आहे. ही परंपरा उभं राहूनच करण्यापाठीमागचं कारण तसं आमच्या वडिलांनी केली, आमच्या आजोबांनी केली, आमच्या पूर्वजांपासून ही परंपरा चालत आलेली आहे. ह्याच्यामधून आम्ही जे आमचं काळभैरवनाथ देवस्थान आहे त्याचे आम्ही उपवास करतो. काळभैरवनाथ हे मुख्यतः क्षेत्रपाल असतो, ते तुमच्या गावचं रक्षण करत असतो. ह्याच्यामधून आम्हाला संयम असेल किंवा आत्मविश्वास असेल हे आमच्यामध्ये वाढीला लागतं. आणि भैरवनाथाची उपासना केल्यामुळे किंवा ते देवस्थान जागरूक ठेवल्यामुळं आमची तर भरभराट होतेच, पण आमच्या गावचं संरक्षण होतं. हा ह्याच्या पाठीमागचा मुख्य उद्देश आहे.
या उपवासासाठी शरीराची आणि मनाची तयारी कशी करता?
हे उपवास करण्यासाठी शरीराची अशी विशेष काही तयारी करायची गरज लागत नाही, ते ॲटोमॅटिक ते दिवस निघून जातात. पण जर मनाचं म्हणाल तर नवीन नवरातकरी असतात किंवा नवीन धरणारी जी मुलं आहेत त्यांना जरा थोडीशी भीती वाटत असते की 9 दिवस आपण हे, आणि ह्याचं कसं आहे की हे खूप म्हणजे श्रद्धेनं केलं जातं मनापासून, त्या चुका होऊ नयेत ह्या प्रत्येकाची इच्छाशक्ती असते, पण त्याची धाकधूक ही प्रत्येकाच्या मनामध्ये राहते. बाकी विशेष असं काय नाही, तो नाथसाहेबांची करून घेतात.
संपूर्ण 9 दिवस उभं राहणं शारीरिकदृष्ट्या किती कठीण असतं?
आम्ही आमचे ग्रामदैवत भैरवनाथ महाराज यांचे उपवास करत असताना शारीरिकदृष्ट्या त्रास होतातच, पण आपण ज्या श्रद्धेने हे उपवास करतो. त्या उपवास करत असताना हे 9 दिवस कसे जातात हेही कळत नाही. आणि त्रासाचं जर म्हणाल तर ज्याचं वजन जास्त आहे किंवा जे नवीन नवरातकरी आहेत त्या नवरातकऱ्यांकडनं थोडंफार चुका झाल्या किंवा त्याची पाळवणूक त्यांना माहीत नसते, तर त्या चुका झाल्या तर ते आमचे नाथसाहेब करून घेतात, पण फारसा असा काही त्रास होतो असं काही नाही आहे.
या उपवासातून तुम्ही देवाकडे काय प्रार्थना करता?
देवाकडे आम्ही प्रार्थना हेच करतो की गावात कुठल्याही संकट आलं नाही पाहिजे, लोकांना त्याच्यापासून निवारण झालं पाहिजे संकटापासून, हेच आम्ही देवाकडं मागणी मागतो. आणि ही अखंड परंपरा अखंड कायम चालू राहावी ही आमची सर्वांची इच्छा राहणार आहे.
उपवास करताना रात्री झोप कशी होते?
रात्री झोपण्यासाठी चोपाळ्यांचा वापर केलेला आहे. त्याच्यावर जमिनीवर आमचा पाय हा एक कंपल्सरी ठेवायच लागतो, एक पाय. आणि झोपाची क्रिया म्हणजे काय, अर्धा पाऊण तास एक झोप होती. पाय अवघडले की वर खाली वर खाली आम्हाला करावाच लागतो. एक पाय जमिनीला ठेवायच लागतो. तरी झोप पूर्ण झाली नाही तरी आम्हाला असा थकवा आला आहे किंवा असं काय आम्हाला वाटत नाही, काय नाही.
कधी असं वाटलंय का की आता हा उपवास सोडून द्यावा, आणि ते न सोडता त्यावेळी तुम्हाला असं पुढे नेणारं बळ काय असतं?
आता जवळजवळ मला 28 ते 30 वर्ष झाली या उपवासामध्ये. गेल्या एक 2 वर्षापासून मला वाटत होतं की आपल्याला आता पुढच्या वर्षी जमणार नाही, पण ज्या वेळेला घट बसण्याचे दिवस जवळ येतात त्यावेळेला आपोआपच मानसिकता तयार होते आणि मी त्या या म्हणजे नवरात्रासाठी तयार होऊन मंदिरात येतो. माझ्या मनामध्ये असं म्हणजे आलेला विचार आत्ता ज्या वेळेला उभा राहतो पण त्यानंतर 9 दिवस असाच कधीच विचार येत नाही की मधनं सोडून द्यावं नाही, तर ती एक प्रकारची ऊर्जाच मनामध्ये तयार होते आणि 9 दिवस पूर्णपणे उभा राहतो. म्हणजे असं मनात विचार आले तरी पण ज्या वेळेला मी उभा राहतो ते परत मग 9 दिवस त्याचा काही त्रास जाणवत नाही. आजपर्यंत 28-30 वर्षात अजून एकदा सुद्धा माझ्या या सेवेमध्ये खंड पडलेला नाही.
नवरात्री म्हणजे फक्त गरबा नसून त्यामागचा आध्यात्मिक अर्थ काय आहे आणि त्याबद्दल तुमचं मत काय?
सध्या गरबा म्हणजे असा ट्रेंड आहे म्हणा किंवा अशी प्रथा आहे, आपण शहरामध्ये बघतो, फक्त दांडी असेल किंवा गरबा इथपर्यंतच नवरात्र मर्यादित राहिलेला आहे आत्ताच्या तसं तरुण पिढीमध्ये म्हणा किंवा. पण आमच्यासाठी नवरात्र म्हणजे सेवाभाव आणि त्यापासून मिळणारं समाधान, एवढाच आमच्यासाठी नवरात्राचा अर्थ आहे.
आजच्या तरुण पिढीला या परंपरेतून काय शिकायला मिळू शकते?
आजची जी तरुण पिढी आहे आता ही मोबाईल, नेट याच्यातच गुंतलेली आहे आणि ह्याच्या पुढे जर सांगायचं म्हणलं तर व्यसनाच्या आहारी बऱ्यापैकी गेलेली आहे. मग आमचं सांगायचा उद्देश एवढाच राहील की ज्या पूर्व परंपासून जी चालत आलं आहे ती त्यांनाच पुढं असंच आमच्यासारखं म्हणजे देवाची सेवा करत करत असंच पुढं चालवत न्यावं, एवढंच सांगावंसं वाटतं.
तरी अनोखी परंपरा तुम्हाला कशी वाटली? अशाच अनोख्या परंपरा जाणून घेण्यासाठी किंवा मनोजोग्या कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.